नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठातील अभ्यासक Pankaj Sutkar यांनी प्लास्टिक खाणाऱ्या जीवाणूंचा शोध लावला आहे. पर्यावरणासाठी हे एक क्रांतिकारक संशोधन ठरले आहे. पेटंटसाठी त्याची नोंदणीही झाली आहे. सोलापूरच्या मातीतच या जीवाणूचा शोध लागला हे विशेष. प्लास्टिकच्या विघटनावर जगभर संशोधन सुरू आहे. विषाणू आणि बुरशी हे दोन सूक्ष्मजीव मृत सजीवांचे विघटन करतात, मात्र प्लास्टिकचे विघटन होत नाही. काळानुरूप सूक्ष्मजीव स्वतःमध्येही बदल करत असतात. त्याच संकल्पनेचा आधार घेऊन सुतकर यांनी प्लास्टिकचे विघटन करू शकणाऱ्या सूक्ष्मजीवांचा शोध सुरू केला. गेल्या चार वर्षांपासून एकाच ध्येयाने प्रेरित होऊन सुरू असलेल्या संशोधनाला अखेर मोठे यश मिळाले. आत्तापर्यंत दहा विविध प्रकारचे जीवाणू त्यांनी शोधले. त्या संदर्भातील दोन पेटंट देखील नोंदवले गेले आहेत. विद्यापीठातील पर्यावरण विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर विनायक धुळप यांच्या मार्गदर्शनाखाली सुतकर यांचे संशोधन सुरू आहे. अनेक वर्षांपासून मातीत कुजलेले प्लास्टिक काढून त्यावरील जीवाणू संकलित केले गेले. जीवाणू आणि बुरशी यांची जनुकीय संरचनेची प्रयोगशाळेत तपासणी केली गेली. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्या सूक्ष्मजीवांच्या परिणामांची नोंद केली. कमी आणि जास्त जाडीच्या कॅरीबॅग, पाण्याची बाटली अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्लास्टिकवर त्यांना सोडले गेले. त्यातून जैविक पद्धतीने विघटन करण्याची क्षमता असल्याचे आढळले. या प्रयोगांमध्ये प्लास्टिकचे पासष्ट टक्क्यांपर्यंत जैविक पद्धतीने विघटन झाले. या संशोधनाला plastic degrading lab scale bioreactor आणि fresh water micro plastic detection device असे दोन पेटंट मिळाले आहेत. प्लास्टिक खाणाऱ्या जीवाणूंची वाढ जोमाने होण्यासाठी अभ्यास व संशोधन सुरू आहे. ते पूर्ण होताच त्या घटकांचा वापर करून स्वतंत्र कचरापेटी तयार करणार. त्यात प्लास्टिक व जीवाणू टाकल्यानंतर जैविक विघटनाची प्रक्रिया व्हावी याबाबतचे पुढील संशोधन सुरू आहे. त्याने कचऱ्याचे विघटन होईल, जे मातीत मिसळल्यानंतर त्याचे कोणतेही दुष्परिणाम जाणवणार नाहीत.
मी Pankaj Ramesh Sutkar, संशोधक विद्यार्थी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठ Solapur. माझं संशोधन प्लास्टिक विघटनावर चालू असून माझे मार्गदर्शक डॉक्टर विनायक धुळप आहेत. यामध्ये मी मातीमधले जे सूक्ष्मजीव आहेत ते मी वेगळे करून मी त्या सूक्ष्मजीवांमार्फत प्लास्टिकचं विघटन करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये काही असे सूक्ष्मजीव मला आढळलेत की जे थोडेसे वेगळे आहेत, त्याचे सिक्वेन्सेस वेगळे आहेत आणि ते सूक्ष्मजीव माझ्या नावाने, माझ्या आईवडिलांच्या नावाने, माझ्या गुरूंच्या नावाने, Solapur विद्यापीठाच्या नावाने देखील अमेरिकेच्या एक प्रसिद्ध वेबसाईटवर एन सी बी आयवर मी रजिस्टर देखील केलेले आहेत. ते सूक्ष्मजीवांचा मी अभ्यास अशा पद्धतीने केला की त्याच्यामध्ये एक क्षमता आहे की ते प्लास्टिकचं विघटन करू शकतात. जवळपास साडेतीन ते चार वर्ष या संशोधनास मला लागलेलं आहे आणि त्या संशोधनामध्ये मला असं आढळून आलं की प्लास्टिकचे जे विविध प्रकार आहेत त्या विविध प्रकारावर माझे जे सूक्ष्मजीव आयसोलेट मी जे केलेले आहेत ते विघटन चांगल्या पद्धतीने करू शकतात. आणि सध्या एक प्लॅ लॅब स्केल बायोरिॲक्टर देखील मी जो डेव्हलप केलेला आहे त्याला देखील इंडियन गव्हर्नमेंटचं मला पेटंट देखील मिळालेलं आहे. आणि त्या बायोरिॲक्टरमध्ये मी काय करतो की हे जे मायक्रोब्स आहेत, सूक्ष्मजीव आहेत, त्याची क्षमता मी वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करतोय, वाढवण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून प्लॅस्टिकचं विघटन जे वीस दिवसामध्ये होऊ शकतं तो कमी कालावधीमध्ये कसं होऊ शकेल, हा माझा प्रयत्न.